नाही, नावाची नाही.
सर का जरा 2 मिनटं. हॅलो, हां सर जी.
ते दगडाचं बी घ्या मध्ये.
मध्ये काय केलं होतं सर?
तुमच्या मागं कुठपर्यंत
त्याशिवाय काम कोण करत नाही.
तिथं बसतो तर मला कॉर्नरला
कॉर्नरला इथल्या
गावातले लोक कुठपर्यंत?
म्हणजे ती प्लॅन
बरोबर प्लॅन पर्यंत मी मागं बघितलं ना ते त्यानंतर कुठं बसतो.
नाही, नावाची नाही.
गावात आलो, शेताला गेलो, मित्राच्या खरबूज खाल्लं, खरबूज खात बसलो. सोयाबीन भरायचं म्हणलं, मग सोयाबीन भरलं. बालाजी बाबूला फोन केला मी, सोयाबीन घेतो, घेऊन येतो म्हणून त्यांची गावात आलो, लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब अहो 2 तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना.
बेकार घटना हो.
तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे. मग मी म्हणलं तुझं काय तुमचं काय खरं वाटलं बाबा, मीच जातो बघायला. म्हणून मी बारोळला गेलो बघायला. तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो. तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लगेच
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या दिसल्या.
वड्याच्या पुढूनच.
इकडून.
कुठली आणि लगेच पेट्रोल.
लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठली डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं दगड. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फोडले. मग मी नाचायला लागलो, परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं, पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली, ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे. फुगे मारून मग आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघतात असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले, असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं?
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, तर त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
मग रात्री SP साहेब आलते का, कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केलं केलं केलं. आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.